नमस्कार, Knowledge Safar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी shivamurh का वाहिले जाते याची katha आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. त्यापैकी तीन आवडत्या होत्या तर चौथी सून नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. मात्र नावडत्या सुनेला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं आणि राहायला गुरांचा गोठा दिला होता. तसंच त्या नावडत्या सुनेला गुराख्याचं काम दिलं होतं. ती दररोज गाई गुरे घेऊन डोंगराला चरायला न्यायची. पुढं श्रावण मास आला. श्रावणातला तो पहिला somvar होता. ही राणी गुरे घेऊन रानात गेली. तिथं तिनं पाहिलं की नागकन्या आणि देवकन्या कुठंतरी निघाली आहेत. त्या नागकन्या देवकन्यांची तिची भेट झाली. त्यांना त्या राणीनं विचारलं, बाई बाई कुठं जाता? त्या म्हणाल्या, महादेवाच्या देवळी जातो, shivamurh वाहतो. त्यावर राणीने विचारलं, यानं काय होतं? त्यावेळी त्या नागकन्या देवकन्या म्हणाल्या, प्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धी जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. मग त्या नागकन्या देवकन्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? तेव्हा ती म्हणाली, मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्या नागकन्या देवकन्यांबरोबर ती राणी देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. तेव्हा नावडती म्हणाली, काय ग बायांनो, काय वसता? तेव्हा त्या नागकन्या देवकन्या म्हणाल्या, आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. तिनं विचारलं, त्या वशाला काय करावं? तेव्हा नागकन्या देवकन्या म्हणाल्या, मूठ चिमूट तांदूळ घ्यावं, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी shivamurh ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यात तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा somvar आला तर सातू शिवामुठीकरता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणण्यास सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर देवकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी shivamurh ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर देवा, असं म्हणून तिने तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठं आहे? तेव्हा नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. ती देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव असं म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. या घरच्यांना मात्र काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या झुंबरे दिसू लागले. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी shivamurh ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर देवा, असं म्हणून शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. तिला राजाने दागिने ल्यायला दिले. खुंटीवर आपलं पागोटं ठेवून तो तळं पाहायला गेला. इकडे नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. तेव्हा राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे तो पागोटं आणायला गेला. तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्या राजानं सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? तेव्हा ती नावडती म्हणाली, माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यांना तुम्हाला दर्शन दिलं. त्यावेळी सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसं shankar नावडतीला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा प्रसन्न होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.